मैत्रिणींनो, दिवाळीसाठी गावाकडे आलेली आहे. मुलांना सुट्टी आहे आणि ऑफिसला पण सुट्टी आहे. चला म्हटलं दिवाळी एन्जॉय करण्यासाठी गावी गेल्याशिवाय दिवाळीचा सण साजरा केल्यासारखा वाटत नाही. जॉईंट फॅमिली आहे, सगळे एकत्र जमतो आणि दिवाळीचा पदार्थ जे आहेत फराळाचे ते बनवतो. पण काय झालं, सुट्टी भेटली नाही, त्यामुळे एक दिवस लेट गेली. तोपर्यंत 3-4 आयटम पदार्थ जे आहेत ते बनवून झालेले, जास्त प्रमाणात बनवले जातात. हे मोतीचूर बुंदीचे लाडू आहेत आणि खूप सारे बनवलेले आहेत बघा. आणि बुंदी बघा, अगदी बारीक अशी मोतीचूर लाडूची पडलेली आहे आणि लाडूही तितकाच मऊसूद झालेला आहे. फक्त हे मी डब्यामध्ये भरण्याचं काम केलेलं आहे. हा चिवडा आहे, तो एका डब्यात भरून घ्यायचा होता. मी रात्री 1 वाजता पोचलेली आहे, सकाळी फ्रेश झाली आणि आता मला सासूबाईंनी सांगितलं हे काल बनवले तेवढं एका डब्यामध्ये भरून ठेव, म्हणजे प्रत्येकाला ज्यावेळी वाटतो त्यावेळी एकसारखं छान असं पॅकिंग करता येईल. काय सांगू मैत्रिणींना, भरपूर क्वांटिटीमध्ये केलेले हे पदार्थ आहेत. रव्याचे लाडू थोडेसे मला काळपट दिसत होते, पण थोडासा पाक मागे पुढे झाला असेल. माझ्याकडे जे डबे दिलेले आहेत त्यामध्ये थोडेसे न्यूजपेपर मी घातलेले आहेत. आता प्रत्येक मैत्रिणीला माहीत आहे की न्यूजपेपर वापरायचा नसतो, परंतु गावाकडे थोडं जास्त प्रमाणात असल्यानंतर हे असं दिवाळीला थोडासा न्यूजपेपर वापरला जातो, त्यामुळे तो व्हिडिओ आहे थोडासा इग्नोर करा. आणि चिवडा त्यांनी 3 किलोचा चिवडा बनवलेला आहे बघा. खूप छान असा चिवडा झालेला, कुरकुरीत झालेला. परंतु काय करणार, बनवताना जर असते तर तो व्हिडिओ मी शूट केला असता, तुमच्यासोबत शेअर केलेला असता. एका साईडला बसलेली आहे आणि हे डब्यामध्ये प्लेटने भरण्याचं काम जे आहे ते माझं चालू आहे. मैत्रिणींनो, मुंबईसारख्या शहरात मी राहते आणि मी चॅनलवरती खूप सारे सारे म्हणजे दिवाळीचे पदार्थ आहेत, त्या रेसिपी आहेत त्या अपलोड केलेल्या आहेत, परंतु प्रत्येक प्रमाण पदार्थ बनवत असताना वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, गावाकडे जास्त प्रमाणात दिवाळी बनवली जाते. आता आमची तर जॉईंट फॅमिली आहे, मित्रपरिवार पण तितकाच मोठा, नातेवाईक पण खूप सारे आहेत, तर एकमेकांना दिवाळी दिली जाते. आता दिवाळीचे 2-3 पदार्थ तर बनवून झालेले आहेत, राहिलेले पदार्थ मी आज बनवणार आहे. आता मी तर आज आहे, त्याचे व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. मैत्रिणींनो, गोड खायचं नाही म्हटलं तरी लाडूची टेस्ट पाहिली, कारण मोतीचूर लाडू म्हटलं की माझ्या आवडीचा लाडू आणि खूप छान असा टेस्टी झालेला. काय सांगू मैत्रिणी, मी खूप सारे लाडूचे पण व्हिडिओ बनवलेले आहेत, परंतु ही जी चव आहे मोतीचूर लाडूची खूप छान आहे. कमी तेलकट होता, कमी गोड होता आणि तितकाच मऊसूत होता. मी कितीही प्रयत्न केले तर अशी मोतीचूरची बुंदी आहे ती मला पाडता येत नाही. मी पाडलेली बुंदी जी आहे थोडीशी मोठीच पडते. आणि हे जे लाडू बनवून घेतलेले आहेत ते आचार्याकडून बनवून घेतलेले आहेत, म्हणजे हलवाई लोकं जे बनवतात त्यांच्याकडून हे लाडू बनवून घेतलेले आहेत. चिवडाही त्यांच्याकडून बनवून घेतलेला आहे आणि रव्याचे लाडूही. खरं सांगू का मैत्रिणींनो, मला लाडू जे आहेत ते मोजून भरायचे होते, म्हणजे किती किलोचे किती लाडू बनतात त्याचा अंदाज घेण्यासाठी. परंतु व्हिडिओ करण्याच्या नादात मी लाडू मोजले, अर्धे विसरले, पुन्हा मोजले, त्यामुळे मला माहीतच नाहीत की हे लाडू किती झाले असतील. आता तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा की लाडू किती झाले असतील.
हे रव्याचे लाडू आहेत, तेही डब्यामध्ये भरून घेतलेले आहे. थोडे काळपट दिसत होते, परंतु पाक मला वाटतं त्यांचा कच्चा झाला असेल असं मला वाटतं. आणि हा चिवडा कुरकुरीत असा चिवडा झालेला आहे. हे लाडू हे सगळं डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. बाकीचे पदार्थ जे आहेत ते आज बनवणार आहे. चला म्हटलं एक लाडू जो आहे तो तुम्हाला फोडून दाखवते. मोती त्याची बुंदी जी आहे ती अगदी मोतीचूर पडलेली आहे बघा.